5 मिनिटं राहिला भोंगा वाजवायला. ही डबल गाडी आणि नियमाचं उल्लंघन कुणीही करायचं नाही, कारण मैदानाचं नाव आहे, नावाला साजेल असं मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. पहिला गट विजेता एक बाद झाला. इकडे आता 5 जणात लढत चालू आहे. रान मातीचा रान कसाचा आहे, इथं आज काय पण घडणार आणि घडलं. कोण झाला गटपास, कोण झाला सेमीसाठी पात्र. आणि तिकडे दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. आड्याल पाटा कुरडवडे माळशिरसकर आणि पड्याल पाटा पिसेवाडी खर. इकडे आड्याला सुंदर अशी गाडी बैठे नंद्याने बकासूरची गाडी अतिशय सुंदर आणि अमर काट्याचं निर्वाद वर्चस्व. वाघमोडे करा वरती कॅमेऱ्याच्या पुढे उभं राहिले पप्पू शेठ, थोडीशी आड्याल पड्याल करा. वळा गाडी क्रमांक 4 वळा. गेल्या वर्षी सुद्धा सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं होतं.
अरे
आड्याल होते माधव तुझ्या सजर होते लोणंद आणि पड्याल होते बुलढाणा.
देवाला देवा.
तिघात लढत झाले. निकाल करा कॅमेरा. आणि गाडी क्रमांक 3 मध्ये अध्यक्ष 6 ते 10 मैदानात 3 नंबर वरती पळते तामशीरवाडीकर, तिकडे 4 नंबर वरती गाडी पळते. अतिशय सुंदर. जवा जवा एका जोट्यात आले तवा तवा गुलाल फिक्स असा जोड पडाला. सीमेला पात्र शेवटच्या क्षणापर्यंत लढत आणि अतिशय सुंदर एक चालत नाही, जोडीदाराची साथ लागतोय, दोघांची साथ असून चालत नाही, त्याच्यावरती भटकारा ड्रायव्हर चालक लागतोय. वाटलं नव्हतं ते साध्य झालं. अर्ध्यापर्यंत शेवटला पळत होता आणि अर्ध्यात त्या ठिकाणी बैलानं गती घेतली, ड्रायव्हरला हात चलाकीपणा केला आणि गाडी सेमीला पात्र ठरवली. इकडे आल्या चिल्लर पडते उद्याचे महाराज केसरी हिंद केसरी बबा वेगळा आणि पर्याय सुंदर अशी गाडी पडते. वादळ आणि कॉकटेल शिवा 14 सुटला. देवाभाऊ केसरी कुरंदवडे सरा सुधाकरकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 14 पळतो आणि 14 मध्ये 14 लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? दोघं जर मागं राहिले आता दोघात लढत चालू आहे. परंतु पर्यायला सुंदर अशी गाडी पाहिजे आणि सुंदर अशा गाडीचा त्या मैदानामध्ये राजत या ठिकाणी नशीब अनुभवू शकतो. गाडी सुटला. गाडी क्रमांक 15 या मैदानातला सुटला आणि 15 मध्ये कोण 5 जण पाहतात, 5 जणात लढत चालू आहे.
उदय दादा पाटील कराड, मनोज तात्या शिंदे सैदापूर, पहलवान विलास देशमुख वाई, बाबा निंबाळकर शंकर, नितीन अप्पा काटकर शंकर, हंसराज सतीश माने पाटील.
क्रमांक 17 सुटला आणि 17 मध्ये लढत चालू आहे.
पंच मैदान द्वितीय क्रमांक 1,25,555. तृतीय क्रमांक
देवाभाऊ केसरी सदाशिवनगर लाईव्ह आणि या साईडला साखर कारखाना.
खऱ्या अर्थानं अशा उन्हाच्या शर्यतीमध्ये हरिभाऊ पाटील साहेब त्यांचे सर्व सहकारी असं अतिशय एक दिले बाकी पाठीमागे चला. चिल्ड्रन बरोबर कोण आला असेल तर साईडला घ्यावं आणि महिलासाठी स्टेजच्या उजव्या साईडला बक्षिसाची
ते सांगायचं काम आहे बाबा, अन्याय करू.
साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपस्थित आहेत. पवार साहेब, आपण व्यासपीठावरती यायचं आणि सुंदर असं नियोजन आणि संयोजन या ठिकाणी संपन्न झालं. आणि कार्यकर्ता दुनियेची सेवा करण्याची
स्वतः संपत गोडीने गाडी सेमीसाठी पात्र, त्याबद्दल संपतसाठी 300 नाव आहे आणि समालोचन करताना 100. मैदानाचा गट क्रमांक 21 सुटला आणि 21 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली.
याही गटामध्ये सातीच्या साती गाड्या पाहतायत आणि 7 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कळस पण आलाय आणि आज कौतुक आहे आदतवाल्यांचं, खरोखर त्यांनी या ठिकाणी या मोठ्या स्टेजवर नशीब आजमावत आहे. लढत
सुटला सुटला बत्ती.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळली अखिलावर तामखडा कराणी कबाली आणि लक्षाची गाडी, त्याबद्दल या कबाली बैलाची मालकी.
33 सुटला या मैदानातला आणि 33 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा 5 गाड्या पळताय, 5 गाड्यामध्ये लढत चालू आहे. या मागे 34 लावून घ्या. सुंदर अशा पाचही गाड्या पळतात.
नाव आहे गाड्या.
सुटला 36 सुटला.
34 मध्ये लढत चालू झाली. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर अशा पाच गाड्या, पाच गाड्याचा रथ.
अतिशय सुंदर.
पहिला प्रताप दादा धनंजय मेळा, 3 वरती श्रीमती श्रीनाथ प्रसन्न गोरलवाडी, 4 वरती ओंकार देशपांडे विंटीकर रणजित निंबाळकर कोतावळे, 5 वरती शिवमला प्रसन्न प्रभात भाऊ राजचंद्र जगताप भगवान गुरु पाचवा, 6 वरती हनुमंत भैया इंदरकर हिंद केसरी छोटा ड्रायव्हर मालेगाव.
35 सुटला या मैदानात आणि 35 मध्ये लढत चालू झाली. चार गाड्या पळतायत आणि चौघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि क्रमांक
36 सुटला आणि 36 मध्ये 5 गाड्या पळतात आणि 5 गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणात
गाड्या सुटल्या 37 सुटला. किल्ला
अशा मैदानातील क्रमांक 37 होते. 37 मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. हे पाच गाड्या, चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. परत लढत आहे, जोरात लढत आहे. याचं निर्वाद वर्चस्व.
या ठिकाणी खिल्लार बैलांचे प्रसिद्ध व्यापारी आपले.